खाली बसा बाकीचे, खाली बसा पोरांनो, बसा खाली, खाली बसा. हे खाली बसा ना सगळे, चला खाली. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी.
झाले वेडी.
ओ म्हणते की, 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 ओ म्हणते की.
खाली बसा सगळे सगळे.
मी काय इडी?
नाही ना.
मग काय नाव कशाला मला इडी इडी इडी?
कोण म्हणतो कोण म्हणतो कोण म्हणलं कोण म्हणतं येडे तुला?
हे म्हणतात कशाला मला इडी इडी? मग काय नावच कशाला आम्हाला इडी इडी? ए पोरांनो, इडी दिसली का रे?
नाही ना. कोण म्हणतो कोण म्हणतो
आ इडी म्हणतो, इडी म्हणतो, इडी म्हणतो, इडी म्हणतो.
कोण म्हणत कोण म्हणत तुला?
तुझ म्हणला की लाटण्या इडी म्हणतो. याड लागले मग इडी झाली का? मग इडी झाली, मला याड लागले.
कुणाचं कुणाचं कुणाचं
तुला काय करायचं बघ की, आज म्हणशील कुणाचं, उद्या म्हणशील कुणा संग, परवा म्हणशील कवा कुठं कशाला. याच्यासाठी घरदार सोडून तिकडं अं, केळगाव सोडून इकडं आलाय बाई. तुला काय करायचं? मला कोणाचं काही याड लागा ना, मला का नाही आहे का नाही?
कुणाचं कुणाचं? हा त्याच्याची याड कुणाचं
आता त्यानं म्हणलं त्याच की बघ बाई, एवढ्या माणसात सांगायचं मला किती टेन्शन येते.
कुणाचं? सांग सांग.
मला का नाही आहे का नाही
हा हा त्याच्याची याड लागते. कुणाचं
आता त्यानं म्हणलं त्याच की राव.
कुणाचं?
बाई पिकरवाल्या सांग की मला कुचू कुचू होत आहे ना बाबा. पण मला का नाही ए त्याची याड लागले, यो ह्यांना बी याड लागले, तुला बी याड लागले, मला बी याड लागले.
सांग बाबा. हा
त्याच त्याच
कुणाचं?
ह्याच्यावरीच आहे त्यो बी काळा काळा, यो पंढरपूरचा काळा बाबा इटोबा, I love you Vithoba.
कोण कोण?
त्यानं मला फसवलंय, त्यानं मला याड लावलंय, हा त्यानं ती याड लावलंय. अरे मग तर मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. अरे त्याची याड लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची आस, देहमानाशी विसरिले, स्वस्वरूपाचे लागले पिछे, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी.
नव्हे घरभाडे बाई मी झाले वेडे, वेडे ग बाई मी झाले वेडे, वेडे ग बाई मी झाले वेडे, वेडे ग बाई मी झाले वेडे, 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 वेडी ग बाई मी झाले वेडे, वेडे ग बाई मी झाले वेडे, वेडे ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, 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 वेडी ग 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 बाई मी झाले वेडी, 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 वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी.
खाल्ले का नाही दुपारी पंक्तीत कोणी? लोक खायला लागले की मक्का मक्का तोंड वर करू बघताय.
इको इको कमी बोलताना इको देऊ नका, नाही शिट्टी मार.
दुपारी पंक्तीत खाल्लंय का नाही कोणी? लोक खायला लागले की मक्का मक्का तोंड वर करू बघताय. या राडा मिली एखाद्याचं कोण पाडत्याला गाई शी कसं खाताय. मपली मी कशी बी खाय, तुमच्या का पोटात केळं कालवाय लागल्यात.
काय काय काय
काय झालं?
काय काय
योगी पोरं म्हणते मी तुझ्या पाचल्यात चिकरान देते का?
दे दे
तुम्ही नाही मला खाऊ देणार पोरांनो, तुम्ही नाही मला खाऊ देणार. धरा परसाद. लगेच आ करते ती ती फुकट आले होय. मपली मी कशी बी खाई. झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला शे भ्रतारात.
म्हातारा
सांडिली मी माझ्या पाच पोरा, सांडिली मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग.
नव्हे घरपाडी, बाई मी झाले वेडे, वेडे ग बाई मी झाले वेडे, वेडे ग बाई मी झाले वेडे, बाई मी झाले वेडे, बाई मी झाले वेडे, बाई मी झाले वेडे, बाई मी झाले वेडे.
संत ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोळा नामा म्हणे असा लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ मुक्काम पोस्ट आळंदी देवाची, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे. आपले हार्दिक स्वागत.
जलवाहिनी फुटल्याने पाण्याचा अपव्यय, चाकण येथे हजारो लिटर पाणी वाया, दुरुस्तीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. राजगुरुनगर बाजारपेठेतील दुकानाला आग. खुशखबर, थोड्याच वेळामध्ये आळंदी नगर परिषद येथे भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं तुम्ही सगळी मोकळ्या पटांगणाला आलाय. <laughs> तिथलं मागचं टोपीवाला म्हातारा बघ किती चेक काढलंय. ए तिथलं म्हातारा बघ किती चेक काढलंय.
कुठलं कुठलं?
आ? मला म्हणतंय यमे आपण दोघं लव्ह मॅरेज करू.
हो.
मोठं मोठं मंत्री मला बघून कटून मिळलं नादाला वे लाटण्या. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां अच्छा अच्छा. गप बच्चा झूठ बोले कौवा काटे. कस काय पाटील बरं ऐका लागला मिठ मिठ बोलायला. इलंची नागी निघाल कोंबडी पळाली दगडी धरून. कशाला मिस कॉल करतोय पप्पी दे पारूला. धनगरवाड्यात घुसला आला बाबूराव, चुक झाले मोसा. एकाला तरी माझं चरण गावतंय का? नुसतं वाजावतोय डप्पडम टप्पडम, वाजव डप्पडम टप्पडम. बाप बाप बाप. जीव लग जीवाचा माझा संतोष मामा.
देऊ लगत वाचा माझा संतोष मामा देऊ लगत.
नादी लागू नको माझ्या,
तुला चांगला रडविना.
अन ढोलकीला बांधून तुला बदा बदा. तुम्हाला बी येतोय होय. साबर बुवा दिसतोय का? तरी म्हणलं थंडी एवढी कस काय पडली. ज्यानीच्या आगीची मशाल हाती आले मी हौसाच्या मुशालाती. चिमण्या शोधू कुठ बिंदा गजरा, शोधू कुठ शोधू कुठं, शोधू कुठं,
शोध कुठं
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, येऊन तोंडात माझ्या. तुम्हाला नाहीत बसा बोंबलत. तुटली कर्माची साकडी, हिंडू लागले आळवाळी, आता मला कोणा कळी, मी सद्गुरु घरची वेडी.
नोहे घरफाडे
अरे येड्यानो, मी काय एकटीच इडी वय, तुम्ही सगळीच इडी, तुम्ही सगळीच इडी. कुशाल घरदार सोडलं, मोठं मोठं तंबू सोडलं आणि इथे येऊन मंडपात येऊन राहायला लागला. तुम्ही तरी काय लयची नाही वय. अरे वेड्यांनो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरणे वेडे, आपण आपले पण विसरावं. मी तो मनाचे वळण व्हावी, एक भगवंतमयी व्हावं, हे खरं वेड आहे. पण तुम्हाला या बाह्य सोंगाचं वेड लागल्यामुळं तुम्ही आतापर्यंत कस तरी थांबलाय. पण असं बाह्य सोंग नाही वेड होता, अंतरंगात त्या प्रोप्रेमाचं वेड लागून घ्यावं, वेड लागावं, वेड व्हावं, कुणासारखं वेड लागावं, माझ्या गवळणीसारखं वेड लागावं. माझ्या गवळणी वेड्या व्हायच्या, कधी वेड्या व्हायच्या, नुसती कृष्णाची मधुर बासरी ऐकली तरी त्या गवळणी वेड्या व्हायच्या. किती गवळणी वेड्या व्हायच्या. हरिने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले, आता कैची जाऊ घरा, नोहे भरा लौकिक.
लौकिक
इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. तुकोबारायांनी तर हनुमंतरायाला विचारावं, काय भक्तीच्या त्या वाटा
दावाव्या सुबटा
मददावाव्या सुबटा. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनला मेरे पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
पवन सुत विनते वारंवार, पवन सुत विनते वारंवार.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, हेलो हेलो
श्री राम बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे
मेरे सीने में, बैठे मेरे सीने में, बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या, इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. कन्हैया तेरे बन्सी के नादी दीवानी बनी, बन्सी के नादी दीवानी, तेरे बन्सी के नादी दीवानी बनी, तेरे बन्सी के नादी दीवानी बनी,
तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे
आंखों में कुमकुम कानों में काजल,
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 लोई पे साड़ी लपटने लगी, लोई पे साड़ी
लपटने लगे, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने.
काऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाय का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
गायचा वासरू म्हशीला सोडलं,
बैलों की धारणी करने लगी,
बैलों की धारण करने लगे, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने.
मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
तेरे चरण कमल की चरण कमल की
हासी लगे, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने.
दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी.
बनी. इतका दिवाना व्हावं, इतकं वेड लागावं, इतकं वेड व्हावं की तुकोबाराय सांगतात, देव पहावयासी गेलो
तेथे देवची होऊन ठेलो.
तेथे देवाची होऊनी ठेलो. ही तुकोबारायची अवस्था आहे, पण आपली अवस्था अशी होती, देव पहावयासी गेलो नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था, अवस्था आहे, अवस्थाच व्हाव्या. त्यावेळेला म्हणू आता कैचे घरदार नाही उरला मितूपणाचा भार, रूप भरले चराचर,
शांतता ठेवा जरा.
रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ गुरुपदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी.
नव्हे घरपाडी.
झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करतो, जगद्गुरु तुकोबारायाच्या चरणी अर्पण करतो, शांती ब्रह्मनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करतो, सद्गुरु जोग महाराजांच्या चरणी अर्पण करतो. आणि या ठिकाणी उठू नका कोणी, या ठिकाणी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. हे पहा, मी काय फार मोठा कलाकार, हरिभक्तपरायण हिंद केसरी बुवा नाही. माझं नाव आहे सावता केशव फुले, मुक्काम पोस्ट संसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा भजनीवांचा संचय घेऊन आज जवळजवळ महाराष्ट्रभर कार्यक्रम करत असतो. शेवटी गुरु की शक्तीवर मेरी भक्ती. समाजात सद्गुरूंचा अधिष्ठान पाठीमाग असल्याशिवाय समाजात बोलणं, समाजात बोलणं, समाजात फिरणं तेवढी सुखाची गोष्ट नाही. माझ्या आई वडिलांच्या एवढी संस्कारामुळं आज तुमच्या पुढे राहू शकलो, तुमच्या पुढे बोलू शकलो. आता आपण जे काही बोललो, जे काही बडबडू शकलो, ते असणारे माझे गुरुवर्य मराठरत्न महाराष्ट्र राज्य पारितोषिक विजेते श्री लक्ष्मण तात्या राजगुरू, मुक्काम पोस्ट कण्हेर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. संपूर्णपणे गुरुवर्यांचं कॅसेट आहे, साऊंड बॉक्स फक्त माझा आहे. बोलण्याच्या काही चुकी शब्दाला असेल उदाहरणार्थ मला क्षमा करा. इथं सेवा करण्याची संधी दिली. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, युवा कीर्तनकार माझे असणारे गुरुबंधू आमचे सोमनाथ महाराज भालेराव असतील, ज्ञानेश्वर महाराज दौंडकर असतील, यांच्या माध्यमातून दरवर्षी इथं या सेवा करण्याचा योग एकादशी निमित्त दुपारच्या सत्रात कीर्तन झाल्यानंतर फराळ आणि फराळानंतर भारुडाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम असतो. तुम्ही भाविक मंडळी एवढ्या उत्स्फूर्तपणे मला स-, साथ देता, त्याबद्दल मी सोमनाथ महाराज भालेराव असतील आणि आमचे ज्ञानेश्वर माऊली दौंडकर असतील, मी तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घेतो. सेवेसाठी आवर्जून उपस्थित राहिले, ज्यांनी मला या कार्यक्रमाचा कोरस ज्यांनी केला, महाराष्ट्रातील एक युवा कीर्तनकार, रात्री ज्यांचं कीर्तन झालं असे असणारे युवा कीर्तनकार आमचे दीपक महाराज लेकावडे भोर, आता ते काही दिवसांनी शास्त्री होणार आहेत. अ, शास्त्री दीपक महाराज लेकावडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
ज्यांनी या कार्यक्रमाचा मृदंग सादर केला, काय नाव माऊली? प्रज्वल महाराज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हार्मोनची ज्यांनी साथ केली माझेच असणारे गुरुबंधू आमचे सोमनाथ महाराज भालेराव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सुंदरशा आमच्या गव्हाणीताई असतील, सुंदरशा दोन गवळीने अगदी सुंदरशा सादर केली आमच्या गव्हाणीताई यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आमच्या कोरेगावच्या महिला भजनी मंडळ असतील, सुंदरशी त्यांनी पंचपदी सादर केली, त्यांच्याही चरणी दंडवत घेतो. आता बरीचशी वारकरी मंडळीत, बरीचशी प्रेमाची मंडळीत, सर्वांचा मला परिचय नाही, पण आमचे केतन बापू असतील, आमचे निखिल महाराज असतील, आमचे शुभम महाराज असतील, आमचे असणारे किसन महाराज देवरे असतील, बरीचशी मंडळीत वारकरी आळंदीत म्हणल्यावर वारकऱ्याचे संत मांदियाळी आळंदीत संतांचं काय कमी हो, म्हणून मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्व वारकऱ्याच्या चरणी दंडवत घेतो. या कार्यक्रमाचं शूटिंग ज्यांच्या माध्यमातून झालं, आमचेच असणारे चला वारीला एच डी यांचा हा चॅनल आहे, त्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, ही सर्वांना नम्र विनंती.
चला वारीला एच डी.
आल्यापासून मावशी तुम्ही सुद्धा बसलाय, असं वाटतं मरावन तुमच्या पोटाला जन्माला यावं. किती सोन्यासारखे चांगलं लोकात आल्यापासून गोंधळ गोंधळ नाही, गडबड नाही, शांत बसा बसत नाही, टाळी वाजवा वाजवत नाही, इतकी रगील आणि चांगलं लोकात काय चुकलं काय. तुमचं सर्वांचं दर्शन घेतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला आमचे असणारे पूजा मंडप जाचक बंधू, गावाचं नाव हा वडगाव. पण मावशी दोन मिनिटं. ओ मावशी, ओ ताई, ओ ताई, ओ मावशी, ओ दोन मिनिटं फक्त.
कार्यक्रम संपला नाही.
आता जाऊन तिथं बसणारच आहे ना, का घरी बिरी जायचंय तुम्हाला? असं माणसातनं उठणं चांगलं नाही आजी. एकदा माणसातनं उठलं की पुन्हा त्याला माणसात घेत नाही. तर कारण तुम्हाला सांगतो, शंभर माणसात तुम्ही उठता, कोणाची नजर कशी, कोणाची नजर कशी, काय झालं माझ्या या वयात माझ्या नावाने शिमगा, कशाला थोडा करता उठताय? जायचंय सगळ्याला जायचंय, पण आता थोडा टायमिंग काढा. काय तुम्हाला आता लांब जायचं नाही, इथल्या इथंच जायचंय. सर्वांच्या चरणी दंडवत घेतो. आमचे पूजा मंडप जाचक बंधू यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम, शेवटची भैरवी करतो आणि या कार्यक्रमाचा समारोप करतो. झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड,
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड,
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड,
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड.
वाजवा. तेने पुरविले.
कोण, तेने पुरविले कोण, झाला शेवट आगोड, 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 झाला शेवट आगोड. जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, आता तुझे दर्शन झाले आता. जातो माघारी पंढरीनाथा,
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
देवावाणी तुझी पंढरी, सुरू झाली संताची वाणी.
आ सुरू झाली संताची वाणी, आणि संताची
देवावाणी तुझी पंढरी, सुरू झाली संताची वाणी. जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा,
पंढरी तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर. तुकाराम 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 तुकाराम. हॅलो
या ठिकाणी बसा तुम्ही, खुर्ची बसा महाराज.
हॅलो, उठू नका मावशी, दोन मिनिट.
या ठिकाणी महाराष्ट्रातील दिग्गज भारुड सम्राट आमचे जिवलग मित्र सावता महाराज फुले, ज्यांची संगीत क्षेत्रामध्ये आमच्या क्षेत्रामध्ये सर्वात मोठं स्टेज. महाराज खुर्ची बसा तुम्ही.